दारी लावशील का? स्वच्छतेचा ध्यास मनी धरशील का? आरोग्याचा दीप दारी लावशील का?
मंडळी, खरं तर आता शहरामध्ये वातावरण तसं नसेल, पण गावाकडे अजूनही तसंच आहे. एका लाईनीत सगळी घरं असतात आणि मग वरच्या घरातलं पाणी खालच्या घरात येईपर्यंत त्याला मध्ये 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 असं नाल्यामध्ये अडवून ठेवलेलं असतं. हे तुझ्या वाटणीचं पाणी माझ्या दारातून जाऊनच जाऊ द्यायचं नाही म्हणून त्यांना ते दगडानं तुंबून ठेवलेलं असतं. आणि ते तुंबलेलं पाणी पाणी काय होतं, मा घाणीवरी माशा किड वळवळल, आजवरी तुला कसं नाही कळलं. घाणीवरी माशा किड वळवळल, आजवरी तुला कसं नाही कळलं. आता तरी मनावर घेशील का, आरोग्याचा दीप दारी लावशील का? आता तरी मनावर घेशील का, आरोग्याचा दीप दारी लावशील का?
स्वच्छतेचा ध्यास मनी धरशील का? आरोग्याचा दीप दारी लावशील का? स्वच्छतेचा ध्यास मनी धरशील का? आरोग्याचा दीप दारी लावशील का?
शहरामध्ये वातावरण छान आहे, आता सगळी शहरं ग्लोबलायझेशन झालेली आहेत, पण खेडेगावमध्ये अजूनही वातावरण तितकं फारसं बदललेलं नाही. शासन अजूनही संडास बांधायला अनुदान देत आहे, पण आमच्या गावाकडची माणसं त्या अनुदानाचं काय करतात? माता भगिनी जाती उघड्यावरी, वागण्याची रीत तुझी आहे का बरी? माता भगिनी जाती उघड्यावरी, वागण्याची रीत तुझी आहे का बरी? आणि म्हणून आम्ही सांगतो, काय सांगतो? शौचालय दारी तुझ्या बांधशील का, आरोग्याचा दीप दारी लावशील का? शौचालय दारी तुझ्या बांधशील का, आरोग्याचा दीप दारी लावशील का?
स्वच्छतेचा ध्यास मनी धरशील का? आरोग्याचा दीप दारी लावशील का? स्वच्छतेचा ध्यास मनी धरशील का? आरोग्याचा दीप दारी लावशील का? आरोग्याचा दीप दारी लावशील का? आरोग्याचा दीप दारी लावशील का?